आज आपल्या या करवीर नगरीमध्ये आलेले आहेत. ही करवीर नगरी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची नगरी आहे आणि ज्यांनी आरक्षण दिलं यांची नगरी असणार हे कोल्हापूर आहे. त्यामुळं जरांगे पाटील साहेब यांचं स्वागत करण्यासाठी हजारोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
भैया
ज्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊने या देशाला दोन राणी दिले, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंना वंदन करून आजच्या आपल्या ज्या मराठवाड्याच्या रॅलीची सुरुवात होईल.
भैया वायरलेस माईक द्या. वायरलेस वायरलेस वायरावाला नाही पाहिजे, वायरलेस.
तत्पूर्वी मनोजदादांचं भाषण सुरू होण्यापूर्वी राष्ट्रमाता जिजाऊ अकॅडमी तडगाव तालुका भुदरगड या राष्ट्रमाता जिजाऊ अकॅडमीचे हे सर्व विद्यार्थी जिजाऊ वंदना म्हणतील आणि मगच मनोजदादा जरांगे पाटील यांचे सभा सुरू होईल.
लाख त्यांना बोला इकडं.
मनोजदादा जरांगे पाटील स्टेजवर आल्यानंतर जिजाऊ वंदना सुरू होईल.
मनोज जरांगे पाटील ऑफिशियल पेज आहे फेसबुकला, एक लाख त्र्याऐंशी हजार वाला फॉलो करा आणि चार लाख चाळीस हजार वाला इन्स्टाचं आहे मनोज जरांगे पाटील ऑफिशियल.
जिजाऊ साक्षात स्वातंत्र्य देवता, विजयाची गाथा तिचे दिले, विश्ववंद्य रीतीने घडविला तिच्या तपस्येला पार नाही.
सगळ्याला विनंती करा.
स्फूर्ती शक्ती दिली पुत्र शिवाजीला, स्फूर्ती शक्ती दिली पुत्र शिवाजीला, अभिषेक केला साक्षेपाने. युगपुरुषा कौशल्य घडवी माता देशामार्ग विश्वास होता. धरिले हाताशी सामान्य लोका, धरिले हाताशी सामान्य लोका, महत्वाला त्यांना नाही होता. देशमुक्ती पुढे कर्मकांड तुमचे विचार हा उच्च जिजाऊंचा. शिवप्रभू ठाईचे वचन महान, शिवप्रभू ठाईचे वचन महान, अक्षयची देण जिजाऊची. कोटी कोटी नमस्कार थोर त्या मातेला, उणे तुलनेला विश्व वाटे, उणे तुलनेला विश्व वाटे. जय जिजाऊ, जय शिवराय.
थोडी जास्त माणसं
या ठिकाणी माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांचं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. या ठिकाणी उपस्थित सर्व मराठा बांधवांचं सहर्ष स्वागत. मनोज जरांगे पाटील साहेबांचं एक फेसबुक पेज आहे, त्यावर लाईव्ह हा कार्यक्रम सुरू आहे.
एक लाख
पेजचं नाव आहे मराठा मनोज जरांगे पाटील साहेब ऑफिशियल, मनोज जरांगे पाटील ऑफिशियल.
ऑफिशियल एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार याला व्ह्युअर्स आहेत, फॉलोअर्स आहेत. एक सगळ्यांनी वाट सोडा. जरांगे पाटील साहेब येत आहेत, वाट सोडा जरा. स्टेजवर संबंधित व्यक्ती जातील. या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते त्यांचं स्वागत होणार आहे. छत्रपती शाहू महाराज यांचे पुतळा फेटा, कोल्हापुरी फेटा, या फेट्याने त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. उपस्थित मान्यवरांना आणि सर्व मराठा बांधवांना स्थानापन्न व्हावं असं मी विनंती करतो. आहे त्या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी लायसन पडलेलं आहे. प्रशांत पाटील आणि ऋतुजा पाटील लायसन्स स्टेजच्या उजव्या बाजूने घेऊन जायचं आहे. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? स्टेजवर कुणीही जाऊ नका. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील साहेब आपल्याला समोर नमस्कार करत आहेत. सर्वांनी त्यांना नमस्कार करायचा. जरांगे पाटील साहेब या ठिकाणी आले. गेल्या अकरा महिने हा मराठा समाजाचा लढा ते या ठिकाणी लढवत आहेत. यानंतर जिजाऊ वंदना होणार आहे. लहान मुली आपल्या शाळेच्या जिजाऊ वंदना म्हणणार आहेत. स्टेजच्या डाव्या बाजूला कोणी गर्दी करायची नाही.
सर्वांनी जिजाऊ वंदनेसाठी नमस्कार सर्वांनी जिजाऊ वंदनेसाठी नमस्कार स्थितीमध्ये उभं असायचं आहे. सर्वांना विनंती आहे, हात जोडून तयार आहे.
हॅलो, या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी माननीय जरांगे पाटील साहेब यांचा सत्कार आणि स्वागत, सर्वांच्या वतीनं सत्कार आणि स्वागत उमेश पवार हे करतील. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन माननीय जरांगे पाटील साहेब यांचा सत्कार आणि स्वागत आपण छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा पुस्तक देऊन आपण करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यांच्यासोबत मराठा महासंघाचे उपाध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय वसंतराव मुळीक साहेब उपस्थित आहेत.
कोल्हापुरी फेटा सुद्धा त्यांना या ठिकाणी देण्यात येत आहे. विजय असो. धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी येत आहेत माननीय मनोज जरांगे पाटील साहेब. एक मराठा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय. कोल्हापूर नगरीतील जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना माझा मानाचा देश राजश्री शाहूराजे यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज आपली शांतता रॅली कोल्हापूर शहरात निघाली. मराठा आरक्षणाचा प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. फक्त सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली. नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. पुन्हा एकदा सहा महिन्याचा मुदतवाढ शिंदे समितीला दिली. अरे त्यांना वर यायचं येऊ द्या ना, एवढं आरडूस कर. ऐ उतरा खाली दोघं तुम्ही. चल ऐ भाऊ इकडे बघ माझ्याकडे. हे हे दोन चल बघ खाली. नेऊ द्या त्यांना कोणा कोणाला यायचं. व्यासपीठावर काही नाही चालत मामा. समाजाला काय मिळावं हे बघायला लागतं. वर येतात त्यांना व्यासपीठावर खुर्ची ठेवून त्यांना या ना वर या ना. एवढं काय मी म्हणतोय वर या, एवढं आरडायचं काय करायचं. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी फक्त आता राहिली. एकदा सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली की मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न कायमचा निकाली निघणार. आणि ती घेतल्याशिवाय मी थांबत नाही. सरकारला काय ताकद लावायची ते लावू द्या.
वेळ आली ना तर गोडीना त्यांना सांगतोय आरक्षण द्या म्हणून, हात जोडून सांगतोय, उपोषण करून सांगतोय. शेवटी नाहीच ऐकलं तर मला तुमच्यासाठी पर्याय नाही. मग तुम्हाला न्याय पाहिजे असला, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठं करायचं असलं तर यांना पाडावंच लागणार आहे. दुसरा पर्यायच मराठ्यांसमोर उभा नाही, माझ्या सुद्धा नाही. शेवटचा पर्याय तेवढाच विनंती करून द्या म्हणतोय आपण. जर ते देणार नसले तर आपल्याला पाडायच्या भूमिकेत यावं लागणार आहे. जसे आपण लोकसभेला पाडले तसे पुन्हा एकदा विधानसभेला सगळे पाडावे लागणार आहे. त्याशिवाय पर्याय नाही. हा नक्की या मग एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली बघू आता पाडायचे उभा करायचे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी प्रत्येक गावातून एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली. आज तुम्ही संकटात महापूर या शाहूनगरीला पूर्ण वेढले. कोल्हापूर जिल्हा दुष्काळापेक्षा भयान या पाण्यामुळे दिसायला लागला. आणि येताना रस्त्यानं बघितले, त्यात परत स्टेडियमही काल त्याला पण आग लागली. भोसले साहेबांची लावली का लागली. दुहेरी संकटात आपली कोल्हापूर नगरी. आम्ही आता शेतकऱ्याचं नुकसान येताना लक्षात आलं, ऊसाला जास्त परिणाम दिसला नाही. मध्ये असेल माहित नाही, मध्ये असू शकतो. कडेना रस्त्याच्या बघितलं तर बाकीचे जे छोटे पीक आहेत त्यांचा पूर्ण सपासप झालाय, रात्र रांगोळी होत. मला कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांना एक विनंती करायची, कशात राजकारण नका करत जा. जातीचा विषय आला की जरा तुटून पडत आणि शेतकऱ्यांचा विषय आला की बाहेर निघत. तर ते ज्या धरणामुळे तुमचं प्रत्येक वर्षी नुकसान होते त्या धरणाकडे एकदा बघा रे.
ते नावच घेणं अवघड, माझ्या पाठच व्हायना ते चार पाच दिवस झाले मी पाठ करतो. त्याला म्हणा तो भितर जरा खाली जाऊ दे तिकडे, मी बी येतो दुसऱ्या बारी तिथं भितर जरा खाली सरकू आपण. जर आपलं एवढं वाटोळं होणार असलं तर उघड्या डोळ्याने कवर बघणार आहेत आपण. त्या धरणाची त्या धरणाच्या पाण्यामुळे जर आपले शेतकरी उद्ध्वस्त होणार असले तर त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. आणि सरकार दोन्ही मिळून काढत नसले तर जनतेने काढला पाहिजे. आपण सगळेजण ताकदीने एकत्र येऊ, पण त्या धरणाचं काहीतरी सोय लागलं. आता सरकार पंचनामे करण्यातच दोन वर्ष झाली, किती नुकसान झालं काय झालं तर दुसरा पूर येईल. पहिल्याच पुरात मिळाले नाही काय मिळाले नाही. अरे मग कवर निवडून देतात यांना टाका काढू काय सगळे घातले दिवस. लोक जरा जागे करा, कारण कोल्हापूर खूप संकटात सापडले. सांगली सुद्धा त्यांनाही पूर्ण पुराणा त्यांच्या शेताचा कार्यक्रम झाला. जर आई आपल्या आईबापाने कष्ट केले आणि ते पिकच उद्ध्वस्त होणार असेल, ज्याच्यामुळे होतंय त्याला ठेप्याला आणलं पाहिजे. हे आरक्षणाचा जरा विषय संपला ना, मी खरंच सांगतो, तुम्ही फक्त साथ द्या, त्या धरणाकडेच बघू आपण, मी पण येतो. कारण शेतात काहीच नाही राहिलं. एकीकडून आरक्षण नाही, दुसरीकडून शेती साथ देत. शेतीना थोडी साथ दिली तर यांचा पाणी आपल्या रानात येते. म्हणजे बागायती झाली त्यांची आणि पिकं चालले आपले, पाणी आमचं, आमच्याच शेतात घुसविलंय त्यांनी. याच्यावरती बारकाईने विचार आपण करणं गरजेचं. आरक्षणाचा विषय सोडून द्या तुम्ही. तुम्ही दहा असले का दहा लाख असले काही म्हणून जरा आरक्षण मराठ्यात दिल्याशिवाय सोडितच नाही आता, त्याची काळजी नाही. मराठ्यांबरोबर मुस्लिमांचा धनगराचा प्रश्न बघतो, त्यांच्याही आरक्षणात हात घातला. यावेळेस सरकारनं चारही बाजून आपल्याला घेरल्या, चारही बाजूना विरोधी पक्षासहित माया मागं लावले त्यांनी. सत्ताधारी सगळे तेही माझ्या पाठीमागं लागले. मी केलंय काय मला हेच कळायला. गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही सरकारची भूमिका आहे आणि माझी इच्छा आहे माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची इच्छा आहे त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा. माझं स्वप्न आहे माझी जात आणि माझ्या जातीच्या पोरं मोठे करायचे.
आता आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, पण त्यांनी नाही दिल्यावर पर्याय काय? बेचाळीस वर्ष झाले ही संघर्ष सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांपासून हा लढा सुरू आहे. मग आता हे देणारच नसले तर मराठ्यांपुढे पर्याय काय? मी तर वारंवार सांगतोय, उपोषण करतोय की मला राजकारणात किंवा माझ्या समाजाला नाही जायचं, तुम्ही आरक्षण द्या. आता हे देतच नाही, उलट त्यांनी काही आमदाराच्या टोळ्या तयार केल्या बदनाम करण्यासाठी किंवा आपल्या विरोधात आंदोलन करण्यासाठी मराठ्याचे काही समन्वय फोडले त्यांनी, काही संघटना पण फोडल्या. हे कुठाने करण्यापेक्षा सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे. मग आता हे जर ते करत नसले तर सरकारमध्ये गेल्याशिवाय गरिबांना पर्यायच नाही. आणि यावेळेस सगळ्यांची इच्छा आहे, कोल्हापूरकरांची आहे का? एकोणतीस ऑगस्टला तुम्ही आंतरवाली लिहाच. आता उपोषण करून मलाच चालता येणार. सकाळीच सलाईन टोचली डॉक्टर, डॉक्टरला मेळ लागा याला सलाईन पुढे लावावं म्हणून, कारण सगळ्या शिराला सलाईन लावल्यात नाही आहेत तेवढे. कोणत्या शिराला सलाईन लावली की दुसऱ्या शिरातून पाणी बाहेर येत त्या सलाईन, इतक्या कोणत्या शिरा झाल्या. आणि आता मला दोन चार पायऱ्या पण नाही चढता येत, इतका त्रास होतो. त्या शेवटच्या उपोषणामुळे लय हाल झाले. अगोदर बरं होतं, पण आता शेवटचं केलं तेव्हापासून खूप त्रास व्हायला लागला. माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती, एकदा मुलाला देश तर आपल्या लेकराच्या जातीच्या बाजूला उभा राहा. एकदा आयुष्याचं आरक्षण त्यांना देऊ, कारण या संघर्षात कोणी पडतच नव्हतं. ओबीसी आरक्षणात वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कुणी भागच घेत नव्हतं. आता आपण याला ताकद लावली तर थोडा अंतिम टप्प्यात येऊन ते थांबले. जर मराठ्यांनी ताकदीनं ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना या राज्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आणि ते कोणाच्या बापाला उडणार सुद्धा नाही पण. कारण आपण दहा टक्के न मागितलेलं आपल्याला दिल्यामुळं आपलं ईडब्ल्यू सुद्धा त्यांनी घालवलं आणि दहा टक्क्याच्या ईसीबीसीच्या आरक्षणाचा सुद्धा पोरांना फायदा यासाठी घेता येत नाही की व्हॅलिडिटी लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांकडून. त्यांचेच अधिकारी आणि त्यांचीच सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही, लवकर मिळत पण नाही. जातीवादी काही अधिकारी मिळू पण देत नाही. कारण मराठ्यांच्या पोरं मोठे होऊ नये की अधिकाऱ्यांपासून, म्हणजे काही जातीवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या बी काही नेत्यांना वाटतंय की मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे, म्हणून आता आपणच हे काम हातात घ्या.
आपणच घराघरातले सगळे मराठी एकजूट व्हा. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य मराठ्यांनी पुन्हा एकजूट करा. जर राजकारणाच्या नादी लागला तर त्यांच्या दबावात जर आला तर तुमच्या लेकराचं तुम्ही आयुष्याचं वाटोळ करून बसा, त्याला कोणीही जबाबदार राहणार नाही, कोणीच. म्हणून तुम्हाला विनंती आहे की घराघरातले सर्वसामान्य मराठी एक व्हा. पक्षाला पक्षाच्या नेत्याला मोठं करत बसू नका. आपल्या जातीचे पोरं आपल्याला मोठं करणं आपल्यावरती जबाबदारी आहे. आपण जर प्रत्येक वेळेस नेत्याला पाहुणा म्हणत बसलो किंवा आपल्या जवळचं जर म्हणत बसलो तर प्रत्येक वेळेस तोच मोठा होणार आहे आणि पोरं आपले सुशिक्षित बेकार म्हणून घरात बसणार आहे. आपण पोरं फक्त शिकवले आणि ते सुशिक्षित बेकार झाले. यांना जर तुम्हाला नोकऱ्यामध्ये बघायचं असेल, उच्च शिक्षणात बघायचं असेल तर आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि ज्या नेत्याला आपण मोठं करतो तो नेता आपल्या बाजूला बोलायला तयार नाही. मग त्याला मोठं करण्यापेक्षा आपल्या जातीला आणि आपल्या जातीच्या पोराला मोठं करायला तुम्हाला अडचण आहे. प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता हे ठरवलं पाहिजे, कारण पोरं श्रीमंत मराठीचे असो किंवा गरीब मराठीचे असो, शेतकरी मराठ्याचे असो किंवा नोकरदार वर्गातल्या मराठ्यांचे असो, आरक्षणाशिवाय त्यांना पर्यायच नाही. हे ज्यावेळेस घराघरात जाईल त्यावेळेस मराठ्यांना राहिलेलं सुद्धा ओबीसीतलं आरक्षण मिळेल. कारण या कोल्हापूरवर दोन दोन संकट आहेत, त्यामुळे कोल्हापूरचा समाज, कोल्हापूरची जनता खचल्यासारखे वाटायला लागले की या संकटातून बाहेरच निघता येत नाही. एकीकडून आरक्षण नाही, दुसरीकडून राजकीय नेते सुधरू देत नाहीत आणि तिसरीकडून या पुरानं प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांचा घात करत आलाय. प्रत्येक वर्षी पिकांचं नुकसान होतं आणि सरकारही भरपाई देत नाही. पंचनामे सुरू झाले का? नाही. हे असंच करते ना आता. आचार आता लगेच आचारसंहिता लागणार, ते परत म्हणणार आचारसंहिता लागली, झालंच मराठ्याचं शेतकऱ्याचं वाटलं. यांना काय त्यांच्या तळ्याकडेच बघावं लागत आहे. यांना ते तळच माझ्या टकोऱ्यात बसत, ते तळ्याचे भितडा खाली लोटीत लोटीत न्यावं लागणार आपल्या त्याच्या हद्दीत. आपल्या बांधावर कोण आणून ठेवलं की नाही त्याच वेळेस होऊ द्यायला नव्हतं पाहिजे. महाराष्ट्राला फायदा आहे का पाण्याचा? आपल्याला काहीच फायदा नाही. आणि माघारी तुमच्याच वावरात येते बरं, जाताना तुमचं जाताना येताना माघारी त्याचेच.
आणि ते कळलं मला, गाडीत होतो त्याच वेळेस की तुम्हाला गावागावात सुद्धा कार्यक्रमासाठी समाजापर्यंत जाता आलं नाही, पाणी वसरायला वेळ लागला. तसंच सांगली सुद्धा झालं. सांगली सुद्धा आम्हाला हेच सांगितलं की आम्हाला गावागावात लोकांपर्यंत नाही जाता आलं, कारण वीस वीस दिवस पाण्याचा तीस तीस फुटाचा थर होता. खरंच कमाल आहे तुमची, त्या संकटातून सगळं आपली कोल्हापूर नगरी सुद्धा बाहेर निघाय. का तर समाज एकमेकाला मदत करत जा संकटाच्या वेळेस, कारण ते पाणी टीव्हीवरती बघितलं ना तर तिकडं भयानक वाटायचं. त्यामुळं कोल्हापूर यावेळेस आपल्याला घ्यायचं सुद्धा नव्हतं, पण जाता जाता जाणार आहे म्हणून आपण ते घेतलं, कारण तुमच्यावरच संकट कोसळलेलं आहे आणि एवढं मोठं संकट असताना ते पाणीच भयानक टीव्हीवरती दिसायचं. असं वाटायचं ना काय होतंय आणि काय नाही. त्या धरणाचा खरंच बघा, सगळा महाराष्ट्र तळतळ करतो हा तुमच्या घरात पाणी शिरल्याच्या नंतर. तुम्हाला कोल्हापूर या शाहूनगरीतून दिसत नसेल, पण ज्यावेळी ते टीव्हीवर पाणी बघायला सुरुवात करतात ना, सगळा महाराष्ट्र तळतळ करतो, काय झालं असेल, माणसं कुठं उभं असतील, कारण खालच्या तळात घुसलं तर वर पाणी, वर लोक कुठं थांबले असतील, सगळे लोक चिंतेत असतील. त्यावेळेस त्या धरणाचं काहीतरी बघा, ते धरण मात्र धोरणाला लावायला लागतं, कारण आपल्या कोल्हापूर आणि आपल्या परिसरातल्या जमिनी त्या वायाला पिका आणि पिकासह नाही गेल्या पाहिजे, यासाठी काम करावं लागेल. मी मला आता पुन्हा तपासणी करायचा, डॉक्टर माझ्या मागच उभं राहिला, त्याच्यामुळं तुमचाही जास्तीचा वेळ घेत नाही. तुम्हाला फक्त एकच विनंती करून सांगतो, मायबापाची आरक्षणाची लढाई जिंकायची, हार मानायची नाही. मी मानत नाही, तुम्ही सुद्धा मानायचं नाही. तुम्ही तर राजश्री शाहू महाराजांच्या शाहू नगरीतले मराठे, ज्या राजानं देशाला, ज्या राजानं या देशातल्या सगळ्यांना आरक्षण दिलं, मग त्याच्यात मराठा सुद्धा होता. मराठा या जातीवादी काही लोकांना मुद्दाम बाहेर काढला नसता राजश्री शाहू महाराजांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण आपल्याला पुन्हा मिळवायचं, त्यासाठी पुन्हा एकदा ताकदीनं आपण सगळे कोल्हापूर जिल्ह्यातले मराठे ताकदीनं पेटून उठा, कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आणि ती लढाई मी तुमच्या जीवावरती लढतोय. आपण खूप संख्येनं जमलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
या.